नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय महावितरण भरती यांच्या अंतर्गत बघा अप्रेंटिसशिप पदासाठी परभणी इथं काही जागा निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण कुणालाही थेट नोकरी देत नाही आहोत. ऑफिशियल वेबसाईटवरती ज्या काही जाहिराती प्रकाशित होतात त्या जाहिराती आपल्या वाहिनीमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करतो. मित्रांनो, याच्यामध्ये बघा अप्रेंटिस म्हणजेच वीज तंत्री इलेक्ट्रिशियन पदाच्या एकूण एकोणतीस जागा इथं उपलब्ध आहेत आणि याकरता वयोमर्यादा एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी किमान अठरा वर्ष पूर्ण व कमाल तीस वर्ष, त्याचप्रमाणे मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यांना पाच वर्ष शिथिलक्षम ही वयोमर्यादेमध्ये दिलेली आहेत. या संदर्भामध्ये आपण क्वालिफिकेशन जे आहे ते आपण दहावी उत्तीर्ण व राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी टी व्ही, त्याशिवाय नवी दिल्ली यांनी मान्यता प्राप्त शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून I T I हा दोन वर्षाचा कोर्स परीक्षा उत्तीर्ण असणे आपल्याला आवश्यक आहे. दहावी नंतरचा दोन वर्षाचा I T I. याच्यामध्ये निवड पद्धती गुणवत्तेनुसार होईल आणि प्रशिक्षण कालावधी जो आहे तो एक वर्षाचा असेल. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपल्याला करता येईल. याकरता वेबसाईट बघा W W W dot apprenticeship India dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन हा आपला आस्था आस्थापना क्रमांक त्याच्यावरती फॉर्म भरायचा आहे. हा ऑनलाईन पद्धतीने आहे आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करण्याकरता आपल्याला अर्ज सेंड करायचा पत्ता हा महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, औदा सौ विभाग, परभणी, गणपती चौक, नवीन पॉवर हाऊस, जिंतूर रोड, परभणी हा आहे. या संदर्भामध्ये अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही बघा एकतीस बारा दोन हजार पंचवीस आहे आणि ऑनलाईन फॉर्म जो आहे तो ऑनलाईन फॉर्म तुम्हाला अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सबमिट करावा लागेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला या संदर्भामध्ये जी काही जाहिरात आहे ती आपल्याला खाली दिलेल्या या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. आपल्याला या संदर्भामध्ये हा व्हिडिओ कसा वाटला आणि यासारख्या आपल्याला कोणत्या नोकरी आपल्याला सर्च किंवा तुम्ही सर्चिंगमध्ये आहात त्या जरी सांगितल्या तरी आम्हाला नक्की चालतील. धन्यवाद.